पुस्तक परिचय घेऊन येत आहे साक्षी.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. काल मी हे पुस्तक वाचले. ह्या पुस्तकाचे नाव आहे रानपाखरं. ह्या पुस्तकाचे कवी आहेत आत्माराम कुटे सर. मित्रांनो, हे पुस्तक कविता संग्रह आहे कविता संग्रह आहे. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या कविता आहे आणि ह्या पुस्तकाची किंमत आहे एकशे पन्नास रुपये आणि ह्या पुस्तकाची पृष्ठसंख्या आहे अठ्ठावीस. ह्याच्यामध्ये एकूण सत्याऐंशी कविता आहेत. त्या सत्याऐंशी कविता मला फार आवडल्या, पण त्याच्यामधील काही मेन कविता त्या मला फार आवडल्या. त्यामधील एक कविता म्हणजे दलालांना लुटलं. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की जर आप जर शेतकरीला म्हणजे शेतकरी शिकलेला नसेल तर त्याला मोठे माणसं कसं लुटतात, म्हणजे त्याला चालाक बनवतात आणि त्याच्याकडून काही पैसे घेतात. असं आपण केलं नाही पाहिजे. ह्या कवितेमधून आपल्याला संदेश भेटतो की आपण शेतकरी असो भाई शेतकरी असो नाहीतर आपण शिकलेले म्हणजे आपल्याला नोकरी लागलेले माणसं असो, आपल्याला त्यामधील स- शेतकऱ्यामधील सगळं आलं पाहिजे असं ह्याच्यामध्ये नोंदलेलं आहे. मित्रांनो, ही कविता मला फार आवडली, कारण त्याच्यामध्ये त्या त्याच्यामधले जे शेतकऱ्यांविषयी वाक्य आहेत ते मला फार आवडले. आताच्या ह्या पुस्तक आताचे लोक शेतकऱ्यांविषयी काय म्हणजे ज्यांना आवड शेतकरी आवडतात तेच लोक कविता शेतकऱ्यांवर लिहितात, पण आत्माराम कुटे यांना शेतकरी आवडते म्हणून त्यांनी लिहिलेले. आणि ह्याच्या मुखपृष्ठावर दोन बैलाचं आणि एका शेतकऱ्याचे चित्र दिलेले. मित्रांनो, हे मुख मुखपृष्ठ जर आपण पाहिले तर आपल्याला असं कळेल की हे पुस्तक नक्कीच शेतकऱ्यांवर आधारित आहे असं आपल्याला ह्याच्यामधून कळेल. आणि मलपृष्ठावर नितीन लोहट या सरांनी ह्या पुस्तकाची पाठराखण केलेली आहे. मित्रांनो, ह्याच्यामधील अजून एक कविता मला फार आवडली, ती म्हणजे जीवन. मित्रांनो, ह्याच्यामध्ये कळ ह्याच्यामध्ये असं नोंदवलेलं आहे की आत्ताचे लोक कसं जीवन जगत आहे आणि त्यांचं बघून आपण कसं जगलं पाहिजे हे ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्यामधील पहिलं कडवं मला फार आवडलं, तो म्हणजे झाडे लावा बांधावर, झाडे लावा अंगणात, जेणे जेणे टळेल दुष्काळ, करू दुखा दुखांवर मात. हे ह्याच्यामध्ये दिलेले. आपण कसं आपल्या दुखांवर मात केली पाहिजे हे सुद्धा ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये नोंदवले. मित्रांनो, ह्याच्यामधील सगळ्या सत्याऐंशी कविता मला फार आवडल्या आणि त्या सत्याऐंशी कवितामधून मला फार बोध मिळालेले आहे. आणि मित्रांनो, जे ह्याच्यामध्ये एक एक कडवं लिहिलेले, एक कडवं चार चार ओळीचे, पण त्याच्यामधून खूप सारी माहिती आपल्याला शिकायला भेटते. आणि नितीन लोहट सरांनी ह्या पुस्तकाची पाठराखण केलेली, ती पाठराखण मी वाचली, ती पण फार छान लिहिलेली आहे. मित्रांनो, ह्या हे पुस्तक तुम्ही नक्कीच वाचा. ह्यामधून तुम्हाला कळेल की कविता कशा तयार करायच्या. आणि जसं आत्माराम कुटे सरांनी इतकी छान कविता त्यांनी तयार केलेल्या आहेत, तर तसंच बघून आपण सुद्धा कविता तयार करू शकतो. जर आपल्याला कविता तयार करायच्या असतील तर पहिले आपण एखाद्या पुस्तक एखाद्या कवी कवीची कवीची कविता वाचली पाहिजे. आणि ह्या पुस्तकामध्ये आत्माराम कुटे सरांचा मोबाईल नंबर, ते कुठे राहतात हे सुद्धा याच्यामध्ये दिलेले आहे. जर हे पुस्तक तुम्हाला आवडेल तर तुम्ही त्यांच्याशी बोलू सुद्धा शकता. मित्रांनो, हे पुस्तक नक्कीच वाचा आणि आत्माराम कुटे सरांशी बोला पण. धन्यवाद.